नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. आज आपल्या पाचोरा पोलीस स्टेशनने दाखवलेली एक अत्यंत गौरवशाली कामगिरी आपण तुमच्यासमोर मांडणार आहोत. मंडळी, 18 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास पाचोरा पोलीस ठाण्याला अशी माहिती मिळाली की माहिजी नाका परिसरात काही इसम तलवारी विक्री करण्याच्या उद्देशाने आणले आहेत. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी तात्काळ पथक तयार करून कारवाई केली आणि त्यातून उघडकीस आलं एक धक्कादायक प्रकरण. पोलिसांनी 18 तलवारी जप्त केल्या. या तलवारीचा बाजार किंमत सुमारे 54,000 रुपये एवढी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा पकडल्याने नागरिकांमध्ये भीती आणि चर्चा पसरली. आरोपीची चौकशीत कबुली दिली आहे की एक तलवारी तो आधीच विक्री करून बसला आहे. त्यामुळे या मागे अजून कोणते हात आहेत का, हा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणी भारतीय शस्त्र अधिनियम 1959 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा रजिस्टर क्रमांक 460/2025 प्रमाणे पुढील तपास पाचोरा पोलीस ठाण्यात सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय अधिकारी श्री अरुण आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तर थेट मैदानावर ही मोहीम पुढे नेली PI Rahul Kumar Pawar आणि त्यांच्या पथकाने. पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कृष्ण घायल, पोलीस उपनिरीक्षक Kailas Thakur, police constable Sandeep Rajput, police constable Jitendra Patil, police constable Harish Pardeshi यांनी धाडसीपणे ही कारवाई यशस्वी केली. मंडळी, प्रश्न असा आहे की एवढा मोठा शस्त्रसाठा एका इसमाकडे नेमका का होता? तो पुढे कोणाला विकला जाणार होता? यामागे आणखी मोठे रॅकेट आहे का, की एखाद्या घातपात करण्याचा डाव होता? या सर्व बाबीवर तपास सुरू आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जर ही कारवाई वेळेत झाली नसती तर शहरात कुठलेही क्षणी गंभीर अनर्थ घडू शकला असता. मंडळी, पाचोरा पोलिसांनी दाखवलेली ही दक्षता आणि शौर्य संपूर्ण जिल्ह्यासाठी आदर्श आहे. अशा कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढतो आणि गुन्हेगाराविरोधात पोलीस खंबीरपणे उभे आहेत हे स्पष्टपणे होतं. Aarogyadoot News कडून पाचोरा पोलीस स्टेशनचे मनपूर्वक अभिनंदन. आणि तुमचं काय मत आहे, एवढा मोठा शस्त्रसाठा नेमकं कोणत्या उद्देशानं आणला गेला? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. मी नरसिंग भुरे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.